साधारण साडेतीनशे वर्षापासून पालखी इथे भवानीपेठ पालखी vitthal मंदिरामध्ये येते. विठुराया चरणी प्रार्थना आहे की पाऊस वेळेवर पडून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम दिवस होत.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपण आहोत पालखी vitthal मंदिरामध्ये. या या मंदिरामध्ये जे आहे ते संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ती आज मुक्कामासाठी आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती केलेली आहे. खरं तर ही पालखी जी आहे ती आळंदीवरून जे आहे ते आता पंढरपूरकडे चालली आहे. मात्र या पालखीसाठी जे sevekari आहेत त्यांच्या काय भावना आहेत, ते कशा पद्धतीने सेवा करत असतात त्याच्याशी त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. माऊली, कशा पद्धतीने तुम्ही सेवा करत असता?
साधारण साडेतीनशे वर्षापासून पालखी इथे भवानीपेठ पालखी vitthal मंदिरामध्ये येते. तर आमचे दीडशे स्वयंसेवक हे नेमलेले असतात दोन दिवसासाठी. त्यांचे रुटीन पन्नास पन्नासच्या हिशोबाने काम करत असतात आमचे कार्यकर्ते. आणि महिला वर्ग पण इथे साफसफाई असो, महिलांच्या रांगेची व्यवस्था असो, हे सर्व करत असतात.
आता तुम्ही पंढरपूर पर्यंत सेवा करता का?
नाही, आम्ही स्वतः इथं फक्त पालखी vitthal मंदिरामध्ये सेवा करतो.
पुण्यापर्यंत. मग पंढरपूरला जाणार आहात का वारीसोबत?
वारीमध्ये अजून योग आला नाही, पण जायची इच्छा आहे.
या पालखीसाठी आपण पाहिलं तर महाराष्ट्रातून अवघ्या varkari आलेले असतात दर्शनासाठी, मात्र तुम्हाला सेवा करायला भेटते तर काय मागणं आहे विठ्ठलाकडे? काय मागणं?
vitthal मागणं हे एकच आहे की शेतकरी पाऊस पडून सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. शेतकरी जगला तर आपण सर्व आहोत. शेतकरी हाच मुळात या वारीमध्ये जास्त प्रमाणात येणारे varkari भक्त हे शेतकरीच आहेत. त्यामुळं विठुराया चरणी प्रार्थना आहे की पाऊस वेळेवर पडून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम दिवस होत.
जास्त प्रमाणात शेतकरीच पाहायला मिळत आहेत का varkari वेगळ्या प्रकारचे?
शंभर टक्के शेतकरी हा म्हणजे वारी सोहळा हा जरी आपल्या पुण्यामध्ये जरी येत असला तर याच्यामध्ये बहुतांश आपल्या महाराष्ट्रामधल्या ग्रामीण लोकच जास्त असतात.
एकूणच आपण पाहिलं की वारीमध्ये शेतकरी हा जास्त मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर शेतकरी हा पांडुरंगाकडे साकडं घालायला गेलेला असतो असं देखील एक म्हणणं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks न्यूज, पुणे.